मी दादाभाऊ खर्डे, राहणार कान्हूर मेसाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, अखिल भारतीय ग्राहक कल्याण फाउंडेशन. मी आता उभं असलेले क्षेत्र म्हणजे खैरेनगर येथील गट क्रमांक चारशे पंच्याहत्तर असून सदर गटावरती वीस वर्ष अधिक काळ कुठलेही पीक घेतलेले नाही. तलाठी व मंडल यांनी सदर गटावरती कांदा या पिकाची नोंद केली असून सदर नोंदीस मी हरकत घेतली असता मंडल यांना लेखी स्वरूपात वादी प्रतिवादीमध्ये म्हणणे दिले. मंडल अधिकारी यांनी कुठलाही पंचनामा न करता आपले म्हणणे कायम केले. सदर गटाच्या अनुषंगाने मी जिल्हाधिकारी यांच्याकडेही तक्रार केली असता सदर जिल्हाधिकारी यांनी माननीय तहसील शिरूर यांना आदेश दिले की सदर गटाचा पंचनामा करण्यात यावा. सदर गटाचा पंचनामा करण्यासाठी माननीय तहसील शिरूर यांनी पाबळ मंडल यांना प्रशांत बबनराव शेटे यांस आदेश दिले की सदर गटाचा पंचनामा करावा. चार चार दोन हजार चोवीस रोजी दिले असता तीन महिने उलटूनही अद्याप कुठलीच कार्यवाही सदर गटावरती झालेली नसून आमचं असं म्हणणे आहे की यातून माननीय तहसील मस्के साहेबांनी सदर गटाचा पंचनामा करावा आणि योग्य ती कार्यवाही करून सदर दोषी मंडल असेल, तलाठी असेल, यावरती योग्य ती कार्यवाही करून.